शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ बुधवारी अडवण्यात आला. संविधान संवाद समितीचे राज्य सचिव राजवैभव शोभाचंद्र यांनी भारत की मोदींचे सरकार, शासकीय खर्चातून मोदी आणि भाजपचा प्रचार का, अशा प्रश्नांचा भडीमार करत रथाचे समन्वयक अजित वागरे यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी राजवैभव यांच्या प्रश्नाने ते निरुत्तर झाले होते. राजवैभव यांनी यात्रेच्या उद्देशावरच गंभीर असे प्रश्न उपस्थित केले. जनतेच्या पैशातून यात्रेवर रोज पंचवीस हजार रुपयांची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या घटनेचा व्हिडिओही दुपारनंतर सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता.
भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिले याचं कारण मला पाहिजे. का लिहिलेलं आहे तुम्ही आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते?
हो,
आम्ही प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही.
नाही बांधील आहे, त्याचा काय विषय नाही.
हा, मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे? या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साथीनो तुम्हाला? एक झेंडा दिसतोय कुठं? एक तरी झेंडा आहे का?
पूर्ण हे जिल्हाभर आहे, हे काही इथंच नाही, पूर्ण जिल्हाभर आहे.
नाही, कुठेही असू दे, माझ्या गावात आलेला आहे.
तर योजना, ह्या योजना फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाल्या पाहिजे ह्यासाठी लढ आहे.
काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा. गॅसची किंमत चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी किती रुपये होती? किती रुपये होती? तीनशे पासष्ट रुपये. आज किती आहे?
दहाशे पासष्ट अकराशे पासष्ट.
आज किती आहे सर? तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात का? आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय हे सांगायचं कुणी? सांगा आमच्या गावाला, सांगा आमच्या गावाला.
नाही, उज्ज्वल योजना म्हणून आहे, त्या योजना आपल्याला लाभार्थ्यांना ज्यांना जे गॅस वापरता येत नाही, आता पहिलं कसं होतं, त्या योजना मिळाल्या पाहिजे, त्यासाठी आपण लढा लागलो इथं.
आबा मला सांगा, चारशे रुपयाचा गॅस होता, चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला आणि मग कुठल्या तोंडाने घेऊन आले ती? मग कुठल्या तोंडाने आलेले आहे की आमच्या गावात आम्ही हे केलेलं आहे? आमच्या प्रश्नाची उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही पुढे. तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तोपर्यंत आमच्या गावात रथ हलवायचा नाही. काय गावकऱ्यांनो, जोपर्यंत या प्रश्नाची उत्तर देत नाहीत, चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करतात आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं, अशा एवढे एवढे गॅस दिले, तोपर्यंत हे थांबणार नाही. अजून काय केलं तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना, काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये?
आपल्याकडे आता आभा कार्ड म्हणून आहे, ते दोन लाखापर्यंत तुम्हाला त्यामध्ये बरेच जे आजार आहेत ते त्यामध्ये तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत. त्यानंतर जो आयुष्यमान कार्ड आहे त्यामध्ये पाच लाखापर्यंत तुम्हाला लाभ आहे. त्याचा आता भरपूर दिवस झाले, आता अनावरण झालेला आहे.
पण ही योजना पुन्हा कुणाची?
नाही, गव्हर्नमेंटचीच आहे ना, ही गव्हर्नमेंटचीच आहे योजना.
कुणाची? मग का मोदी सरकार लिहित आहे? जोपर्यंत ते काढत नाही, त्याचं योग्य उत्तर देत नाही, तोपर्यंत ते तर लावायचं नाही. आमच्या गावात नावावर पुढे जायचं नाही.
कार्यक्रम आहे, परिपत्रक आहे ग्रामपंचायतला, लक्षात ठेवा.
चालेल हो, शासन काय आमच्या पुढे नाही आहे, लोकांसाठी शासन आहे, भाजपसाठी शासन नाही आहे.
हा, लोकांसाठी लोकांसाठी आहे म्हणूनच ते आले.
हा, म्हणून जर चुकीचं सांगत असेल तर काय?
योजना योजना चुकीचं काय सांगणार नाही.
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
योजना फक्त योजना योजना
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
आम्ही देतो योजना योजने योजना.
जोपर्यंत हे भारत सरकारची हमी म्हणत नाही तोपर्यंत चालणार नाही. शासनाच्या पैशानं भाजपचा प्रचार चालणार नाही.
सरकारचं आम्ही असं म्हणायला पाहिजे.
भारत सरकार भारत सरकार
कुठं आहे हो सर?
हा.
भारत मोठा आहे का मोदी मोठा आहे? भारत मोठा आहे का मोदी मोठा आहे? हलवायचं नाही रथ इथनं तोपर्यंत.
चला चला रजिस्टर का चला, रजिस्टर कंप्लीट करा.
करा करा रिसर करा. हो, कंप्लीट करा रिसर.
करा करा चला, रजिस्टर करा.
घाबरत नाही आपण, यासाठीच आमचा जन्म झालाय.
ठीक आहे.
करा, बोलवा.
मी तुमच्या काय
जोपर्यंत उत्तर देत नाहीत कारण पण लिहायचं. काय प्रश्न आहेत माझे, ते प्रश्न लिहायचे. करा कंप्लीट,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी तुमच्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या रेकॉर्डिंग केलं जाणार आहे, वरती पाठवणार आहे. तुम्ही करा ना, त्याचं काय असं नाही, कुठेही नाही.
पाठवा
ते तुमच्या
या तुमच्या मला. आणि ती जाणार कुठं आहे?
वरती पाठवलं जाणार, असं काय नाही.
वरती पाठवून काय हो, फाईल काय ह्याच्यामध्ये सेव्ह राहणार का?
तुमच्या व्हिडिओ जे असेल तुम्हाला काय आहे ना ते आम्हाला पाठवा, आम्ही वरती पाठवू. तेच म्हणणार अधिकारी काय सांगणार तुम्हाला, हेच सांगणार आहे. लक्षात आलं? त्यांना अडवून तुम्हाला काय फायदा होणार आहे का?
हो, तुम्ही सांगणार कोण? रिसर करा.
ते म्हणतो मी मी पुन्हा सांगायला अधिकारी, मी बोलतो ना, मी बोलतो ना अधिकारी, तू कशाला बोलतो?
अधिकाऱ्यांचं बघूया आम्ही आणि अधिकारी बघतो. हा, आम्ही आणि अधिकारी बघतो.
तू बोलतो ना तसं, तू बोलतोय ना तसं मी पण बोलतो ना.
तुमची जी काय मागणी आहेत ना, तुम्ही व्हिडिओ करा.
हा,
कळते का कशासाठी कंप्लेंट केली जाते? गावकऱ्यांनो, कळते तुम्हाला कशासाठी कंप्लेंट केली जाते? मी प्रश्न विचारतोय म्हणून,
आणि तू आपण काय ना मोदींचा पैसे फुटकट तू प्रश्न विचारतो म्हणजे मोदी सरकारच्या योजना आहे बघा.
प्रश्न विचारतोय म्हणून.
काही काही जनता
प्रश्न विचारलाच पाहिजे.
मोदी नावाच्या माणसाचा प्रचार करायचे कारण काय?
मोदी हा देशाचे पंतप्रधान आहेत.
मग मी म्हणतोय की पंतप्रधान लिहा ना, तिथं लिहा ना मोदी.
सरळ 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 एका
मोदीच्या ऐवजी भारत सरकारची हमी म्हणा की.
काही शांत नाही. ज्या ज्या योजना लोकांना अरे अरे
आणि बघा, तुम्हाला लक्षात येते का, हे याच्याबद्दलची उत्तर द्यायला कोण आलंय? कोण उत्तर द्यायला लागलंय? अधिकारी उत्तर देतायत का? अधिकाऱ्यांच्या ऐवजी येतोय भाजपचा प्रतिनिधी. कळतंय कुणाची योजना आणि कोण प्रचार करायला लागलाय?
प्रचार
कुणाचा? कोण? यांचा संबंध काय? यांचा संबंध काय?
लोकांना ऐकणार दोन
यांचा संबंध काय?
दोन अरे सरकारच्या
हे कोण? हे कोण? हे कोण? कुणाचं कर्तव्य आहे? तुमचं कर्तव्य आहे का अधिकाऱ्यांचं?
संबंधित अधिकारी.
गावागावामध्ये जो काही रथ पोहोचतोय त्याच्यावर मोठ्या अक्षरामध्ये मोदी सरकारची हमी असं लिहिलेलं आहे. हा रथ पोहोचवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा पैसा वापरला जातोय, याचाच अर्थ आपल्या खिशातला पैसा जातोय. आपल्या खिशातला पैसा वापरून जर भाजप आणि तत्सम मोदी नावाच्या व्यक्तीचा प्रचार होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत आहोत. आमच्या गावातनं हा विरोध आज झाला आणि या सगळ्या लोकांनी काही मोजके प्रश्न सोबत आलेल्या अधिकाऱ्यांना विचारले. त्यातला साधा प्रश्न असा होता की इथं मोदी सरकार असं का लिहिलेलं आहे, भारत सरकार छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार असं मोठ्या अक्षरात का लिहिलेलं आहे? या प्रश्नांची उत्तरं आलेल्या अधिकाऱ्यांना देता आली नाहीत. यासोबतच या रथाच्या सोबतीनं आम्हाला आम्ही या रथाचे जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रम थोडा वेळ थांबवला, तर त्यासाठी विरोध करण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आले आणि ते पदाधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात की या मुलावर केस टाका, यावर गुन्हा दाखल करा. माझा साधा प्रश्न आहे की गुन्हा दाखल करा ही अधिकार जर त्या अधिकाऱ्यांना असतील तर भाजपचे पदाधिकारी हे कसं काय त्यांना सांगू शकतात? त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा, त्यावेळेला तुम्ही सांगणारे कोण असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला ते म्हटले की तुम्ही आमची गाडी का अडवली? भाजपचे पदाधिकारी आमची गाडी, मग ती भाजपच्या पक्षाची आहे का? पक्षाच्या वतीनं ते कार्यक्रम चालू आहे का? नाही, हा भाजपच्या पक्षाचा प्रचार करण्याचा कार्यक्रम चाललाय, पण पैसा सरकारचा वापरला जातोय. आणि ही गोष्ट थांबवायची थांबवण्यासाठी आमच्या गावातल्या गावकऱ्यांनी आज याला विरोध केला आणि हा गावातलं जे काही काम आहे ते चालू राहील. हा रथ, माझी विनंती आहे सरकारला की सरकारी यंत्रणेनं थोडंसं भानावर यावं, यो नाव वापरताना प्रचार प्रसार करताना भारत सरकारचा करावा, कोणत्याही व्यक्तीचा करू नये. सरकारी पैशावर कुठल्याही नेत्याचा प्रचार प्रसार थांबवावं अशी माझी प्रामाणिक भूमिका आम्ही या आमच्या गावकऱ्यांनी आज या सरकारी यंत्रणेतल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ आणि आमच्या नावाच्या.